मित्रांनो, महाराष्ट्र सरकारची lek ladki yojana जी देऊ शकते तुम्हाला तब्बल पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंतची आर्थिक मदत. ही योजना कशी आहे, कोणाला मिळू शकते आणि त्यासाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्र सरकारच्या लेक लाडकी योजनेबद्दल, जी मुलींच्या सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. तर चला जाणून घेऊया या योजनेची संपूर्ण माहिती. महाराष्ट्र सरकारचा या योजनेमागील उद्दिष्ट काय आहे? लेक लाडकी ही योजना एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून राज्य सरकारने सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देणे, मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणाला चालना देणे, बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे आणि मुलींचा मृत्यूदर कमी करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. आता आपण बघूया या योजनेअंतर्गत मुलींना नेमका काय लाभ मिळणार आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत पिवळे व केसरी राशन कार्ड धारक कुटुंबातील मुलींना आर्थिक मदत दिली जाणार आहे. मुलगी जन्मल्यानंतर पाच हजार रुपये, पहिलीत प्रवेश घेतल्यानंतर सहा हजार रुपये, सहावीत सात हजार रुपये, अकरावीत गेल्यावर आठ हजार रुपये आणि अठरा वर्षे पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये असे एकूण एक लाख एक हजार रुपयाचे लाभ लाभार्थी मुलींना दिले जातील. मित्रांनो, आता बघूया या योजनेच्या अटी आणि शर्ती काय आहेत ते. मित्रांनो, ही योजना पिवळ्या किंवा केसरी राशन कार्ड धारक कुटुंबासाठी लागू आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या एक किंवा दोन मुलींना ही योजना मिळू शकते. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी आणि दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करताना कुटुंब नियोजन प्रमाणपत्र देणे अनिवार्य आहे. मित्रांनो, योजनेच्या लाभासाठी आवश्यक कागदपत्रे कोणते ते बघूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही कागदपत्रांची आवश्यकता आहे. त्यात समाविष्ट आहे लाभार्थ्याचा जन्म दाखला, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, लाभार्थीचे आणि पालकांचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, मतदान कार्ड, रेशन कार्ड आणि शिक्षण घेत असल्याच्या शाळेचा दाखला. मित्रांनो, lek ladki yojana तुम्हाला आणि तुमच्या मुलींना सक्षमी करण्यासाठी एक मोठी संधी आहे. या योजनेत लाभ घेण्यासाठी योग्य वेळेत अर्ज करा आणि आपल्या लेकीला एक उज्ज्वल भविष्य द्या. आणि हो, अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.